सुप्रभात, गुड मॉर्निंग. सकाळी पाच पंचेचाळीस झालेत, सकाळचे पावणे सहा वाजलेत. राईड चालू करतोय. जरासं पावसाचं वातावरण आहे, बाकी ऑल fit. आणि आज आपण चाललोय नाही, आज आपल्या लेह लडाख राईडचा चौदावा दिवस आहे आणि चौदाव्या दिवशी आपण शिवपुरी या सिटीतून चाललोय टुवर्ड्स ग्वालियर. ग्वालियर तसं इथून एकशे पंधरा किलोमीटर आहे. मी ट्राय करतोय की ग्वालियर सिटीच्या आउटस्कर्ट्समधून पुढं जायचा, थोडंसं ग्वालियर सिटीच्या पुढं स्टे करायचं असं प्लॅनिंग आहे. आज आपल्याला one twenty to one thirty, एकशे वीस ते एकशे तीसमध्ये रनिंग करायचं आहे. चलो तर मग. बारीक बारीक पाऊस चालू झालाय. फक्त पाऊस आलाच तर जरासं चांगल्या जागेवर आला पाहिजे, जेणेकरून मला चांगला जागा म्हणजे जिथं शेड आहे वगैरे, म्हणजे मला रेन गिअर्स काढायला बरं पडेल. आणि मी आत्ता पण काढत नाही आहे, कारण की काल पण असंच झालं, पावसाचं वातावरण झालं किंवा असा बारीक पाऊस पण पडला पण मोठा काय आलाच नाही, त्याच्यामुळं काढत नाही. अय, वारं खूप आलेलं आहे. खरंच रोड भारी आहे. तासाचा ॲव्हरेज आपला सोळा किलोमीटरचा आहे. मी ते निवांत पंचेचाळीस मिनिटामध्ये करायला लागलोय, पंधरा मिनिट रेस्ट करायला लागलोय. काय भारी वातावरण आहे आणि रोडवर मस्त मी एकटाच आहे लांब लांबपर्यंत. इकडं पण आणि इकडं पण कोणीच नाही.
माझी हम सफर, तुझी ब्युटी, तुझी फॅशन, ओ पडतंय एक नंबर, तुझी कंबर, चाल शेकी शेकी हाय तुझ, किती सुंदर तुझे डिंपल, तुला पाहिजे ते घेल ते घेल. रूट बनवत असताना श्रेया मला बोलला होता की एक हायवे आहे जो फेल गेलाय. कदाचित हाच तो हायवे आहे वाटतं, कारण की या हायवेवर आता कुठेतरी म्हणजे कुठेतरी जसा एखाद दुसरा ट्रक दिसतोय. रेग्युलर हायवेला गाड्या असतात तशा गाड्याच नाहीत. आणि हायवे बघा सगळा ओसाड आहे. सो अशामध्ये मी पावसात अडकलो तर मला प्रॉब्लेम होऊ शकतोय. आणि मी कुठे चाललोय? मनमोहना तू राजा स्वप्नातला. आता हा का काय त्याचं लॉजिक होतं हॉर्न वाजवायचं मला कळालं नाही. हा माझ्या येण्याआधीच इथं पाऊस पडलेला आहे आणि पावसामुळं वातावरण खतरनाक झाले, बट प्रॉब्लेम हाय, हे लोक सगळं पाणी उडवून चालू लागलेत. ग्वालियर पंच्याहत्तर राहिलेलं आहे. ओके बडी, अरे भगाव फास्ट, अरे भाग भाय. स्कूलला चाललेत पोरं, भरपूर आहेत आपल्या बरोबर मगाचपासून.
स्कूल
ए भाई कहाँ पे?
स्कूल स्कूल बोरा वो लाल लाल चमक रहा है।
पंडित पीछे है. Okay tata bye bye. हा सीधेच सगळं वसाडेश्वर जागा अवघड आहे, तर कायच नाही लांब लांब पर्यंत, डेंजर सीन. पण या वातावरणात मात्र भारी वाटायला लागले, जास्त एक्झॉस्टिंग नाही आहे सूर्य नसल्यामुळं. चला आपल्याला उकडूनच अंडे भेटलेले आहेत. हा येस, लकीली, सो काय प्रॉब्लेम नाही. आ, और पाच डाल दो. हा हा तशी मजा आली असती अंडी बॉईल करायला, पण ठीक आहे, आपण बॉईल अंडेच घेऊन जाऊ.
पेटीएम करतो करतो. या अंड्यांना असं ठेवलंय, क्वाईट रिस्की, बट बघू काय.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward.
Good timing बघा, गुड टायमिंग. जस्ट ते चालू आणि पाऊस आला एवढा मोठा. गडबडीनं सगळं साहित्य आत घेतलं मी.
Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I see what you teach. I do believe I always should have stayed. Yeah. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too
This time मी लय भारी मी बनवलाय सूप, रिअली टेस्टी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडं माप नव्हतं पाणी घ्यायला, स्टील मी ते बरोबर परफेक्ट पाणी घेतले, जास्त नाही का कमी नाही. इम्प्रूव्हिंग.
Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.
या रोडवर ना चुकून एखादं गाव आलं तर आलं, चुकून मी म्हणतोय, नाहीतर हा पूर्ण रोड जो आहे तो असाच आहे. लिटरली पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर लांब लांबपर्यंत काहीच नाही.
Insane insane insane. ह्यो भाई भेटला आपल्याला रोडच्या अपोजिट साईडला. कुठं चाललायस विचारलं, काय बोलला? महाराष्ट्र. वाह, महाराष्ट्र महाराष्ट्र, मैं महाराष्ट्र से आया, तू महाराष्ट्र जा रहा है भाई. चल लेह लद्दाख चलते हैं. देखो क्या क्या लिखा है इसने. मनाली टू ना
नांदेड़,
नांदेड़. कौन सा नांदेड़?
महाराष्ट्र वाला, महाराष्ट्र वाला नांदेड़।
हाँ, महाराष्ट्र वाला. ओके भाई, ये है अपना नाम क्या है?
शिवा, शिवा,
हाँ, शिवा. यूट्यूब चैनल है?
हाँ जी,
हाँ, क्या है?
शिवा पंडित के नाम से।
शिवा पंडित. हिंदी रहेगा भाई का चैनल, सो अपने को कोई प्रॉब्लम नहीं है. ओके, सो साइकिल चेक कर लेते हैं. भाई ने ये ये इसमें क्या क्या रखा है?
ये लोअर है
ये कपड़े वाला, पानी वगैरह, ये वाला. नाइस. सिंगल स्पीड. ओ भाई बाबा साइकिल, ये अपने से भी लेजेंड बंदा है. अपनी तो गियर वाली है भाई.
वो
और ये एक बैग
बैग, हम्म बारिश होती है ना, भीग जाता है।
सही है. शेरा दी कॉम पंजाबी. शिवा पंडित भेटलेला आपल्याला. नवीन पोरगा आहे, नवीन ट्राय करायला. व्हिडिओ एडिट वगैरे करता येत नाही बोलला एवढं. ठीक आहे, हळूहळू शिकेल. आपल्याला तर कुठे येते अजून काय. हो जाता है, हो जाता है. नाईस, बरं वाटलं खरं. सायकलवाला, आणि तो मनालीचाच होता. मी त्याला लागलेलो चल भावा जाऊया लेह लडाखला. तो मनालीवरनं आलाय, नांदेडला चाललाय. Good to go, good to go. नांदेडमध्ये कुठला तरी गुरुद्वार आहे, तिकडं चाललाय तो. चलो, let's get back to our job. वसाड एरियामध्ये फिरायला लागलो आपण. आणि राजस्थानचं ते वाळवंट नको म्हणून इकडं आलेलो. खरं मध्य प्रदेशची खरी परिस्थिती बघितली, मध्य प्रदेशचे हॉटेल्स म्हणजे रुरल एरिया आणि हा जेवढा पण हे झालेला एवढा एरिया जर बघितला, म्हणजे व्हिडिओवर काहीच आलेलं नाही तसं तर, पण लिटरली वाईट परिस्थिती आहे, वाईट. महाराष्ट्राला डेव्हलपमेंटची जर गरज आहे तर मध्य प्रदेशला टेन एक्स गरज आहे.
सगळ्यात मोठी जर्नी जी होती आपली, कदाचित इथून पुढं पण असेल तर ती हीच होती, कारण की महाराष्ट्रामध्ये पण एवढे दिवस आपण काढलेले नाहीत जेवढे दिवस मी मध्य प्रदेशमध्ये काढले. आणि लिटरली मध्य प्रदेशमध्ये लईच वाईट परिस्थिती आहे, लईच वाईट. अक्षरशः घाईला आलोय मी, घाईला. Finally Gwalior will be the last place. आणि बॉर्डरवर जाऊन नाचणार आहे मी, नाचणार आहे. सुटलो या नरकात एकदाचा. I am waiting for border. युपीमध्ये एंटर करू, थोडासा युपीचा पार्ट येईल आणि युपी नंतर राजस्थानचा थोडासा पार्ट येईल. पण खुश आहे आपण जसं जसं चाललोय. ग्वाल्हेर नाही, सॉरी, ग्वाल्हेर नंतर नाही, आग्र्यानंतर. Yes, let's go. हे वाळवंट सोडूया. हो, जे हॉटेल आम्ही शोधलेलं होतं ते गुगल मॅप प्रमाणे इथं आहे. Where is the hotel? So actually त्यांना मी कॉल केलेला होता, त्यांचं लोकेशन काहीतरी थोडंसं चुकीचं पिन झालेलं आहे. जो ग्वालियरचं गेट होतं त्या गेटच्या जवळपासच कुठेतरी आहे आणि ते गेट सोडून तरी मी भरपूर पाठीमागं आलोय, त्याच्यामुळे एवढ्या पाठीमागं तर जाऊ शकत नाही. सो पुढं आम्ही एक दोन रेस्टॉरंट आता बघितलेले आहेत. Let's check त्याच्यामधलं एखादं. आता भूक लागलेली आहे, नीड टू ईट ॲक्च्युली. मग इथं आलोय मी, जेवण रेडी आहे. सो जेवून घेतलेलं पण तासाभरात बाहेर पडून अनेक वीस तीस किलोमीटर निवांत करू शकतोय, कारण की साडेतीन वाजलेले आहेत. साडेचारला जरी बाहेर पडतोय तर that is nice. Okay, so let's check आणि जेवून घेऊया. हो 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 ते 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 आपल्याला दोघांना जी गोष्ट आवडत नाही ती तेवढी घातली आहे, ती ढीगभर घातल्या, ढीगभर. बघूया जरा. Let me eat taste. कोंबडीचं तंगडं तसंच घातले डायरेक्ट.
नाईस. ओके, जेवणा जेवण झालेलं आहे आणि जेवणानंतर लगेच राईड चालू केलेली आहे. त्याचं कारण एकच आहे की हो भाय, बम्पी रोड नाही, त्याचं कारण बम्पी रोड नाही, पाऊस बघा, बारीक बारीक पाऊस पडा लागला आहे आणि धुकंसुद्धा आलेलं आहे. एवढं धुकं दिसणार नाही तुम्हाला मोबाईलवर, बट पावसाआधी जायला पाहिजे कारण की तीस किलोमीटर आहे अजून. जे कुठं आहे सांग मला जरासं. ऑन the vetch बघायला पाहिजे. थांब एक मिनटं बघतो, थांब. सो पाऊस आल्यामुळं गडबडीनं आपण हॉटेल चेक इन केलेलं आहे आणि ही आहे आपली room. Let me open. Okay, nice bed. This one necessary आहे या भागामध्ये. हा ऑन का नाही आहे? On we will on. Remote आहे इथं. हे बाथरूम आहे, ठीक आहे, चांगलंच आहे. आणि राईट नाव आपल्याकडं आहे टडा. अरे शी, ओके, अरे ओके, टर्फ आहे आपल्याकडे, टर्फ व्ह्यू आणि गरीब सिटीचा व्ह्यू, गरीब नाही सॉरी. आणि आपल्याकडं आहे थोडासा माउंटेन व्ह्यू, ठीक आहे. सो ह्याचा काहीच उपयोग नाही आपल्याला. It is like आवरणार आहे आणि wrapping up for the day. आपल्याला जेवायचं पण नाही कारण की थोडाच वेळ झाला आहे मला जेवून. थोडंसं काहीतरी खाल्लं तर खाल्लं, otherwise no. So it's time. आज जवळजवळ आपलं टोटल एकशे बारा एकशे तेरा एकशे तेरा किलोमीटर रनिंग झालेलं आहे आणि आपण आता पोचलेलो आहे ग्वालियर. ग्वालियरच्या आउटस्कर्ट्समध्येच आहे, आत पण गेलेलो नाही मी आणि पुढं पण गेलेलो नाही. तो एक प्लॅन फसला आहे असं म्हणू शकतोय. Okay, so It's time to end the video. आणि लिटरली आज तारीख आहे एकोणीस. आज व्हिडिओ आला पाहिजे होता डे सिक्सचा, जो आलेला नाही आहे. सो मी आता फटाफट इथं बसून एडिट करणार आहे आणि अपलोड करणार आहे. सो उद्या सकाळी तरी तो येईल. ओके, चलो फिर भेटू आपण पुढच्या पार्टमध्ये.